पुन्हा एकदा तिसऱ्या बिलात नेलेली आहे घरी आणि लागलेला सुद्धा आहे.
आणि लागलेला आहे.
राज का ऐकत नाही आज, बघू शकता लगातार तीन काढले त्यांनी
काम पच्चीस.
आज फॉर्ममध्ये. आज मित्रांनो पुन्हा एकदा नेलेली आहे घरी चौथ्या बिलात आणि लागला मित्रांनो.
आणि लागलेला सुद्धा.
राज का ऐकतच नाही आज, नुसतंच काढते. लगातार चार काढले त्यांनी,
काम पच्चीस.
बघू शकता राज फॉर्ममध्ये.
तुम्हाला पण व्हिडिओ काढायची असली तर या कमेंटमध्ये सांगा नक्की. तर बघा काढलाय चुप्पा, छोटा साईज जरा, छोटं साईज आहे पण मस्त आहे काम. नेले मित्रांनो परत एकदा, पण तो टाईट काय धरत नाही. आणि लागलाय मित्रांनो, कडक साईज आहे, मध्यम साईजचा पण कडक आहे. काम पच्चीस.
नमस्कार मित्रांनो, मी विनीत भगत. आज पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आपली आजचे व्हिडिओ होणार आहे ती म्हणजे Mullet Fishing. तर मुलेट फिशिंगला आमच्या इथे काही चुप्पा बोलतात, काही मुनेर बोलतात, काही ठिकाणी लातेर म्हणून बोलतात, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातो. तर मित्रांनो आमच्याकडे त्याला चुप्पा म्हणून ओळखलं जातो. मित्रांनो आपल्यासोबत आज मुलेट फिशिंगसाठी आलेला आहे, बघू शकता राज म्हात्रे. हाच तुम्हाला जास्त चुप्पा म्हणून दाखवणार आहे आज. तर मित्रांनो आपले गेले व्हिडिओ ही चिंबोडी खाण्याची झाली, तर आजची व्हिडिओ आपली मुलेट फिशिंगची होणार आहे. मित्रांनो त्याला आपण काही खात नाही, दिसायला थोडा सापासारखा असतो पण तो विषारी नसतो. त्याला आपण पगोलीचा जो घास बांधतो ना त्याला आपण वापरतो, कारण सगळ्यात जास्त ॲट्रॅक्ट चिंबोड तो चुप्यालाच होतो, कारण त्यामध्ये रक्ताचं प्रमाण थोडं जास्त असतं, त्यामुळे सगळ्यात जास्त ॲट्रॅक्ट चुप्याला होतो. तर उद्याला आपण त्याच्या पगोला ना, त्यामुळे आज आपण Mullet Fishing करणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता तुम्हाला Mullet Fishing करताना दाखवतो कशी करतात ती. चला मित्रांनो, तर आज आपण मुलेट मारून आपल्याला मुलेट मारून दाखवणार आहे.
मित्रांनो ही बघा छत्रीची तार असते, हे बघा तिला आपण गली बोलतो, बघा कशी प्रकारे असतं. आणि तिला बघा कोलबीचा मी आस लावते आणि चुप्पा वाजला मित्रांनो. ओके टाकून लागते का नाही.
मित्रांनो राजला मुलेटचा बिल सापडला आहे, त्याला गरीच्या साहाय्याने आपण पकडणार आहोत. तर कशा प्रकारे पकडते ते बघा तुम्ही. तर मित्रांनो मुलेटनी गरी नेली आहे आतमध्ये, बघूया लागते काय.
टाईट धरले त्यांनी पूर्ण, आतमध्ये न्यायचा प्रयत्न करते.
गुतलाय मित्रांनो.
मित्रांनो काढलेला आहे राजनी, बघू शकता. मस्त साईज, खतरनाक साईज. तर आपण ठेवून द्यायला आपण. मित्रांनो राजला दुसरा बिल सापडला आहे, त्यामध्ये सुद्धा नेलेले आहे. दुसऱ्या बिलमध्ये भेटते का बघूया. पहिल्या बिलमध्ये चांगला भेटला आपल्याला, परत एकदा नेली.
आता परत नाही
टाईट धरले पूर्ण त्यांनी. आता पण गुतला काय,
गुतला
गुतला मित्रांनो. आणि हा पण मस्त साईज, कडक साईज आहे, बघू शकता.
कडक साईज, काम पच्चीस
दोन मारले आपण, तर अजून आपल्याला पाहिजे सहा सात मारू आपण अजून. पुन्हा एकदा तिसऱ्या बिलात नेलेले आहे घरी आणि लागलेला सुद्धा आहे.
आणि लागलेला
राज का ऐकत नाही आज, बघू शकता. लगातार तीन काढले त्यांनी
काम पच्चीस
आज फॉर्ममध्ये आज. मित्रांनो पुन्हा एकदा नेलेले आहे घरी चौथ्या बिलात आणि लागला मित्रांनो.
आणि लागलेला सुद्धा
राज का ऐकतच नाही आज, नुसतंच काढते. लगातार चार काढले त्यांनी,
काम पच्चीस.
बघू शकता राज फॉर्ममध्ये. मित्रांनो राज कोलंबी पकडत होता, पकडता पकडता त्याला चांगल्या साईडचा बोईट मासा भेटलेला आहे, गेला. जाऊ दे चल.
वरती चालय चुप्पा, हा बघा
हा बघा मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हा बघा वरती आलाय.
वरती चालय.
त्याला आपण पकडणार आहोत गलीच्या साहाय्याने. आपण गलीला आज बांधलेला आहे कोलबीचा.
नेली मित्रांनो गली,
कशा प्रकारे मारतो दाखवतो तुम्हाला मी.
आज खाल्लाय.
आज खालेला आहे. मित्रांनो, आता आपण दुसऱ्या लोकेशनवर आलो आहे मुलेट पकडण्यासाठी. मित्रांनो गेल्या लोकेशनवर काय आपल्या कोलंबी भेटत नव्हती गरीला लावण्यासाठी, त्यामुळे काय मुलेट पकडण्याला थोडा मुश्किल होत होता. आता आपण दुसऱ्या लोकेशन आलो आहे. राज तिकडे कोलंबी पकडत आहे, बघू शकता तिकडे राज कोलंबी पकडत आहे. कोलंबी पकडून झाला कारण आपण मागच्या खाडीमध्ये जाऊ, तिकडे बघू आपल्याला किती भेटतात. गेल्या लोकेशन आपल्याला चार भेटले, अजून आपल्याला पाच सहा मारायचे आहेत. नंतर आपण जाऊ इथनं.
मित्रांनो आता विनीताला उतरवलाय, मी दमलो तर लाट्या चुपा वाजलाय मोठा मोठा आणि
इथे मोठा साईजचा वाजलाय, आता मारणार आहे. राज काय कोलंबी मारून कोलंबी पकडून पकडून दमला, त्याच्यामुळे आता मी उतरलोय मुलेट मारायला. बघूया लागते काय.
चांगलाच बिल आहे मित्रांनो. आणि आपण लोके लोकेशन चेंज केलाय, आपण दुसऱ्या लोकेशनवर आलोय कारण तिकडं कोलंबी जास्त भेटत नव्हती.
बघा विनीता आस लावते, दाखव आस लावून. बघा कोलंबी आहे, लावते कोलंबी. बघा टाकते गली. तर मित्रांनो हा बघा बिल आहे, विनीता टाकते गली. बघूया लागते काय बिला त्या. असला तर मोठा चुप्पा असेल. ही बघा नेली, लगेच नेले मित्रांनो. ही बघा, तर विनीता काढेल बघा. नाही लागला, दुसरा ट्राय मारूया.
लावला
चांगल्या साईजचा चुप्पा आहे मित्रांनो. पटकन नेते, बघूया लागते काय. चार तर चुप्पा झालं आपलं. लागला मित्रांनो, हाय चांगल्या साईजचा बघा.
बघू शकता.
क्वालिटी आणि क्वांटिटी बघा असले काम पच्चीस. हा बघा मित्रांनो चुप्पा कडक साईज आहे. हे बघा चुप्पा आपलं डबा टाकून घेतो विनीता. बघा बाहेर आलाय. हे बघा चुप्पा झालं आपलं एवढं. आणि तो एक पाच झालं ना, पाच झालं मित्रांनो.
पाच
तर मित्रांनो चालत आला विनीता आणि समोर चुप्पा वाजलाय, म्हणजेच मुनेट टाकते गली. बघा नेली पहिले त्याच्यात मित्रांनो. बघूया काढते काय. हॅलो हॅलो नेते यो.
छोटा
आणि छोटा आहे मित्रांनो. बघा आज खालाय.
आज खाल नाही रे.
हे बघा टाकलंय परत एकदा, आज खालाय आता परत नेलंय. तुम्हाला पण व्हिडिओ काढायची असली तर या कमेंटमध्ये सांगा नक्की. तर बघा काढलाय चुप्पा,
छोटा साईज आहे जरा, मस्त आहे.
छोटं साईज आहे पण मस्त आहे काम पच्चीसवाला. तर मित्रांनो बघा विनीताला चुप्पा लागलाय वाटतं, मग नेले गली. झाड झाड आहे म्हणून दिसत नाही तुम्हाला, दाखवते बघा काढून. चुप्पांचा काढतो काम. त्या बघा कसा करते, हा बघा काय. आणि कुठला मित्रांनो कडक साईज आहे.
मस्त साईज.
हे बघा काम पच्चीस. तर मित्रांनो मोठा चोपा आहे मित्रांनो आणि आस खालाय.
मोठा चुपा आहे.
हा बघा बिल कडक आहे. आपण आता दोनच मारायचे आहेत आपल्याला चुप आणि घरी जाऊ आपण. हा बघूया लागते का. हा मोठा साईजचा आहे,
लागेल लावायला पाहिजे आता.
लागल बोलतोय. नेले मित्रांनो. बिल बघा कसल्या साईजचा आहे, टाईटच नाही धरत मित्रांनो. नेले मित्रांनो परत एकदा.
पण तो टाईट काय धरत नाही. आणि लागलाय मित्रांनो, कडक साईज आहे, मध्यम साईजचा पण कडक आहे. काम पच्चीस. तर मित्रांनो आपल्याला हे बघा किती चुपं भेटलं. रात्र झाली मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवता आला नाही, आता दाखवते. हे बघा केलाय काम पच्चीस मित्रांनो. आणि उद्या आम्ही चाललोय चिंबोरी पकडायला. बघा किती चुपं मारलेत,
जवळजवळ बारा का तेरा आहेत.
बारा ते तेरा आहेत मित्रांनो. व्हिडिओ कशी वाटते कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा चुप.
मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करा आजची व्हिडिओ.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.